नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Omkar Sawant vlogs. तर मी आलो आहे माझ्या गावाला सातारा पाटणला आणि मी आत्ता उभा आहे मुरडाच्या धरणाजवळ. मुरडाचं धरण हे आहे तालुका पाटण इथे आणि आज आम्ही फिरायला निघालो आहोत सज्जनगडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा गड म्हणजे सज्जनगड, जो आहे सातारमध्ये आणि आता आम्ही तिकडे चाललोय. सो आज माझ्यासोबत आहेत माझे मित्र. तर पाहूया आजचा आपला फिरण्याचा कार्यक्रम कसा होतोय. आता मी मुरडाच्या धरणाजवळ आहे. इथून सज्जनगडला जाण्यासाठी जवळजवळ 40 किलोमीटर आहे. सो पाहूया आपला प्रवास कसा होतो आणि तुम्हाला दाखवतो मी सज्जनगड. तर ब्लॉगमध्ये पूर्ण बघा. भेटूया आपण रस्त्याला. तर मित्रांनो, आम्ही आमचा प्रवास सुरू केलेला आहे आणि मागे पाहू शकता मुरडाचं धरण. सो हे धरण तारळी धरण म्हणून ही प्रसिद्ध आहे आणि आता आम्ही इथून निघालो. सो पुढे बघूया. तर मित्रांनो, आता घाटातून थोडे वर आलो नाही की आम्हाला दिसलं हे दृश्य. खाली दरड कोसळले आणि इकडे मागे तुम्ही बघू शकता किती उंचीवर येते. तर मित्रांनो, कधी घाटातून येत असाल तर हळूहळू येत जावा, कारण असं दृश्य तुम्हाला पुढे कधी बघायला भेटेल सांगू शकत नाही. तर मित्रांनो, आत्ताच मी तुम्हाला जस्ट दाखवले की खाली काय दरड कोसळली होती आणि तिथून 2 मिनिट नाही झाले आम्हाला वरती आलो आणि हे दृश्य बघायला मिळालं. तर मित्रांनो, पावसाळ्यात जर तुम्ही फिरायला येत असाल तर प्लीज काळजी घेऊन या, कारण ह्या घाट रस्त्यामध्ये कधी दरड कोसळेल सांगू शकत नाही. आता पुढे अजून किती आपल्याला हे दृश्य बघायला भेटणार आहे सांगू शकत नाही.
तुम्हाला उतरलं ना गाडी ना चालत येत. उतरतं म्हणजे तू पाडणार किती आता.
हा, तर मित्रांनो, पाऊस सुरू झाला आहे जोरात आणि आम्ही थांबलोय रस्त्याच्या आडोशाला.
खाऊ येऊ काहीतरी आता आई
पाऊस बघू शकता किती जोरात चालू आहे.
धुकं पण दाखव.
धुकं पण आहे.
चला, आता भिजणारच आहे आता.
तर मित्रांनो, आता पाऊस थांबल्यानंतर परत आपल्या प्रवासाला सुरू करूया.
जॅकेट झाले पुढे.
Empty streets, but I keep searching for your trace in the dark.
मित्रांनो, रस्त्याला जाताना आपण घाटात थांबलोय परत. हा आपल्या इकडे घाट लागलाय आणि इथे साईडला पाण्याचा टाका आणि गणपतीचं मंदिर आहे. तर आपण इथे थोडा वेळ दर्शन करू आणि मग आपल्या परत प्रवासाला लागू. तर मित्रांनो, इथे बाहेर रस्ता आहे आणि इथे साईडला पाण्याचं टाका आहे. सो आणि इथे साईडला मंदिर आहे देवाचं. मी बाहेरचा गेट. सो आता मंदिरात जाऊ, जरा पाया पडूया आणि मग आपल्या परत प्रवासाला लागूया. तर मित्रांनो, सह्याद्रीत फिरताना तुम्हाला अशा गोष्टी नेहमीच पाहायला मिळतात. अशा जागेवर आता डायरेक्ट थांबा आणि दर्शन घेऊन जा. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय सज्जनगडाच्या पायथ्यावर. आता गाडी पार्क करून आम्ही एका हॉटेलमध्ये बसलोय. सो इथे वडापाव वगैरे खाऊन मग परत आपलं गड चढायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलोय तिथे पाहू शकता गणपती पण विराजमान आहेत. सो यांनी हॉटेलमध्ये गणपती बसवला, ही खूप मस्त गोष्ट वाटते.
अरे बघत नाही ते बघते मी.
तर फायनली मित्रांनो, आम्ही गड चढण्यासाठी सुरुवात केली आणि आता आम्ही जस्ट हॉटेलमधून बाहेर येऊन गड चढायला सुरुवात केली. मित्रांनो, गड जेव्हा आपण सर करायला सुरू करतो तेव्हा पहिला मारुती आपल्याला इथे शहापूरचा मारुती म्हणून दिसतो. तर इथे 11 मारुती आपण जेव्हा पायऱ्या चढत असतो तेव्हा आपल्याला 11 मारुतींचे दर्शन देखील होते. सो आता एक एक मारुतीचं दर्शन करत आपण पायऱ्या चढूयात.
एनर्जी वाढण्यासाठी ताक आहे, दम लागणार नाही. खाली करू का?
थोड्या पायऱ्यावरती चढून आल्यानंतर आपल्याला इथे महाद्वार बघायला मिळतो. तर आता या महाद्वारापासून आपण वरती जाऊ. तर मित्रांनो, हा मेन महाद्वार क्रॉस केल्यानंतर वरती आल्यानंतर आपल्याला इथे श्री समर्थ महाद्वार लागतो. तर या महाद्वारापासून आपण आतमध्ये जाऊया आणि मागे बघू शकता आपण किती उंचीवर आहोत आज सध्या. तर मित्रांनो, मी आता जी छोटीशी क्लिप दाखवली ती होती रामदास स्वामींची समाधी. समाधीला जाण्याचं जो ठिकाण होतं तिथून गुहा, तर ती होती. तिथे आपल्याला व्हिडिओ काढता आला नाही कारण तिथे अलाउड नव्हतं. सो तो आपण दाखवू शकलो नाही, पण तिथून आपल्याला वाट होती खाली जाण्यासाठी समाधीस्थळाकडे. तर आता आम्ही तिथूनच सरळ आलो आणि आता आम्ही इकडे आलो. तर मित्रांनो, श्री रामदास स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही मंदिरापासून बाहेर आलो. आता मी तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूला असणारे तळे दाखवतो. तर मंदिराच्या आवारात खूप सारे तळे वगैरे आहेत, ते दाखवतो मी तुम्हाला. इथे पहिला तळा तुम्हाला जेव्हा तुम्ही गेटवरून येता त्याच्याच लेफ्ट साईडला तुम्हाला भेटतो, किंवा तुम्ही जेव्हा गेटला एंटर करणार असो तेव्हा राईट साईडला तुम्हाला भेटेल. तर आम्ही पोचलो या तळ्याजवळ.
जसं बोललो होतो, गड चढताना आपल्याला खूप सारे तळे पाहायला भेटतात. तर जस्ट जेव्हा आपण इथून वरती येतो तेव्हाच आपल्याला राईट साईडला इथे अजून एक तळे पाहायला मिळतो. मित्रांनो, जेव्हा आपण एकदम टॉपला पोहोचतो, ही कमानी लागल्यानंतर कमानीपासून लेफ्ट साईडला जर आपण गेलो तर इथे मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इकडे लेफ्ट साईडला घेतल्यानंतर तुम्हाला इकडे गडाचे थोडेफार अवशेष बघायला मिळतात. हे जे आपण पाहतोय हे घाणं आहे, ह्याला बैल बांधला जायचं आहे आणि हे पूर्ण गोल गोल फिरवायचं आहे. आणि इथेच आपल्याला साईडला आपल्याला इथे गडाचे काही अवशेष पाहायला मिळतात. सो इथे बघू आपण काय. सध्या सज्जनगडाची अवस्था ही खूप दुरवस्थेमध्ये आहे. सज्जनगड आपण मागे पाहू शकता, खूप झाडे वगैरे झाले आता याच्यावर आणि याचा काहीच भाग इथे शिल्लक राहिला आहे. गडावर आल्यानंतर आपल्याला असे दगडी बांधकाम वगैरे खूप कमीच पाहायला मिळतात, कारण इथे आता लोकांची राहणीबाणी खूप वाढली. सो हे काय असावं हे आपल्याला सुद्धा माहीत नाही. ह्याच वास्तूच्या मागच्या साईडला आपण आलो. मागच्या साईडला आपण काय पाहिलं तर हे इथे आपल्याला असं काहीसं वाटतं. हा भाग नीट पाहिला तर असं वाटतं की हे मंदिर वगैरे आहे.
तर फायनली मित्रांनो, आम्ही आलो आहोत खाली. गड वगैरे पाहून झाला आणि आता वेळ आहे आपली घरी जाण्यासाठी. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. बेल आयकन दाबल्याने आपले चॅनल तुम्हाला नोटिफिकेशन पाठवेल आणि तुम्ही व्हिडिओ पाहण्यासाठी सतर्क राहाल. तर बाय मित्रांनो, भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.